काल जी मंचर शहरातील जे आता प्रांत साहेबांनी सांगितलं ती माहिती आम्हाला मिळाल्यानंतर आमच्या स्थानिक पोलीस प्रशासनानं तात्काळ दखल घेतली. त्या ठिकाणी आमचे जबाबदार पोलीस अधिकारी त्या ठिकाणी दाखल झाले, त्यांनी पाहणी केली आणि काल रात्री पण आम्ही दोन्ही समुदायातील लोकांना शांततेचं आवाहन केलं. मंचर शहरातील सर्व धर्मियांच्या लोकांनी त्याला प्रतिसाद दिला आणि ती शांतता ठेवली. काल आम्ही ज्यावेळेस अशी घटना आमच्या लक्षात आली त्यावेळेस आमच्या अधिकाऱ्यांनी भेट दिल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी बंदोबस्त नेमण्यात आला. SRPFचे प्लाटून 2 नेमण्यात आलेले आहेत, RCP आहे, राईट कंट्रोल आमचे ड्रिलची प्रॅक्टिस आमची सुरू आहे. त्याचबरोबर आमच्याकडनं जे आवश्यक बंदोबस्त आहे, मुख्यालयाकडनं जो आवश्यक बंदोबस्त आहे तो देण्यात आलेला आहे, अधिकारी देण्यात आलेले आहेत. आम्ही स्वतः आज सर्व प्रांत अधिकारी, तहसीलदार आणि नगरपालिकेचे CO साहेब आम्ही सर्वांनी त्या ठिकाणची पाहणी केलेली आहे. आणि आम्ही कालही आमच्या पोलीस निरीक्षक यांनी या ठिकाणी आणि DYSP यांनी या ठिकाणी दोन्ही समुदाय लोकांची मिटिंग घेतलेली आहे. आजही आम्ही सकाळपासून दोन्ही समुदायातील लोकांशी चर्चा केली आणि चर्चेतून शेवटी हा एक मार्ग निघालेला आहे. दोन्ही समाजातील लोकांनी मान्य केलेलं आहे की आम्ही शांतता राखणार आहोत, गावामध्ये कुठलेही शांततेला गालबोट होईल अशा प्रकारचं कुणीही कृत्य करणार नाही आणि यासाठी पोलीस खातंही त्यासाठी दक्ष आहे. आम्ही पुरेसा पोलीस बंदोबस्त या निमित्तानं नेमलेला आहे. मी या बाबतीत मी आपल्या माध्यमातून सर्व लोकांना आणि समाजातील सर्व घटकांना विनंती करतो, आवाहन करतो की आपण शांतता राखावी, प्रशासनावर विश्वास ठेवावा. प्रशासन योग्य ती पावले उचलत आहे, याच्यामध्ये योग्य तो मार्ग निघेल आणि तोपर्यंत कुणीही याच्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशा पद्धतीचं वक्तव्य असेल किंवा सोशल मीडियावरती पोस्ट असेल अशा पद्धतीचं कोणीही वक्तव्य करू नये असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
असं पोलीस बंदोबस्त किती दिवस राहणार आहे, कसं ठेवणार आहे?
जोपर्यंत ही परिस्थिती अशी इथं आहे तोपर्यंत इथं पोलीस बंदोबस्त राहील आणि पुढच्या काही दिवसापर्यंत हा पोलीस बंदोबस्त राहील. स्थानिक पोलिसांचं आमचे लक्ष आहे त्याच्यामध्ये. याच्यामध्ये आमचे काही गोपनीय कर्मचारी आहेत, ते माहिती काढत आहेत समाजातून अशा पद्धतीचे कुणी काही पोस्ट करत आहेत का किंवा कुणी काही वेगळा प्रचार करत आहे का, या बाबतीतही आमचं लक्ष आहे. जोपर्यंत ही परिस्थिती अशी राहील तोपर्यंत आमचा पोलीस बंदोबस्त राहील.
दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणार तुम्ही गुन्हे दाखल करणार?
जर अशी परिस्थिती उद्भवली तर आम्ही गुन्हे दाखल करू आणि त्यांच्यावर कारवाई करू.
त्या वास्तूची पडझड होण्याच्या परिस्थितीमध्ये आहे, त्या ठिकाणी आपण आता पोलीस बंदोबस्त लावणार आहोत का? कारण सगळा भाग जो आहे तो संवेदनशील.
त्या ठिकाणी कालपासूनच आणि त्याच्या अगोदरपासूनही आमचा पोलीस बंदोबस्त होता, परंतु अगोदर कमी प्रमाणामध्ये होता. काल जसं हे आमच्या निदर्शनास आलं की गावामध्ये काही याच्या बाबतीत चर्चा सुरू आहे, तेव्हापासून आम्ही भरपूर पोलीस बंदोबस्त आहे. म्हणजे मी सांगितलं तुम्हाला की SRPFचे 2 प्लाटून आहेत, RCPचे एक प्लाटून आहे आमचं. त्याचबरोबर आमचे मुख्यालयाकडचे 60 कर्मचारी आहेत. असे साधारणतः आमचा एक 200 लोकांचा बंदोबस्त त्या ठिकाणी सध्या आहे. आमच्याकडे आम्ही पोलीस स्टेशनला रिझर्व्ह लोक ठेवलेली आहेत. जशी काही शहरात आणि शहरात सर्व ठिकाणी आम्ही बंदोबस्त डिप्लॉय केलेला आहे की त्या ठिकाणीच नाही तर ज्या ज्या ठिकाणी आम्हाला वाटतंय की संवेदनशील ठिकाणं आहेत अशा सर्व ठिकाणी आम्ही पोलीस बंदोबस्त डिप्लॉय केलेला आहे.
आता जो चर्चा झाली त्या चर्चेनंतर तुम्ही साहेबांपर्यंत काही ही चर्चेबद्दल काही माहिती पुरवणार आहात किंवा काय त्यांना ते ही माहिती मग सांगणार आहात का? आणि ती सांगणार असाल तर त्यांच्या आदेशानुसार तुम्ही काय पालन करणार आहात?
आम्ही हे जी चर्चा झालेली आहे याच्या बाबतीत आम्ही वरिष्ठ पातळीवरती कळवण्यात आलेलं आहे. आम्ही आणखी आमच्या रिपोर्टनं आम्ही कळवणार आहोत. त्याच्याकडनं जे आदेश पुढचे आलेले आहेत त्याच्याप्रमाणे आम्ही कारवाई करत आहोत. परंतु आम्ही हे सर्व माहिती आम्ही वरिष्ठांना कळवलेली आहे.
आता हायकोर्टाची वाट पाहणार की पुरातत्व विभागाची आपण वाट पाहणार आहात? म्हणजे कशी कारवाई होणार आहे?
नाही, आम्ही कोणाचीही वाट पाहत नाही. आम्ही जे आता प्रांत साहेबांनी तुम्हाला सांगितलं की त्याला स्टॅबिलिटी यावी याच्यासाठी जे आता अत्यावश्यक काम आहे ते आम्ही काम सुरू ठेवत आहोत. जर मीनवाईल जर कोर्टाचे काय आदेश आले तर त्याच्याप्रमाणे आम्ही काम करू.
Thank you.